अमरने मागे टाकलाय, एक धाव फुकटची देतोय टीम वंजारपाडा बी प्लसला. सूरज गोडविंदे आमच्या अत्यंत हुशार, सगळीकडे त्यांचं लक्ष असतं. म्हणजे उड म्हणतात ना, उडत्या पाखराची पिसं मोजणारं व्यक्तिमत्व म्हणजे सूरज गोडविंदे. गोलंदाज अमर धुळे. कॅच कॅच इथून ड्रॉप झाली, चुकी झाली चुकी झाली, कॅच इथून ड्रॉप झाली. सेमी फायनल आहे, ही साधी मॅच नाहीये, सेमी फायनल आहे. तेवढाच परफॉर्मन्स चांगला द्यावा लागेल. आपले सर्व व्हॉलेंटियर त्यांचा आम्ही कौतुक करतोय. जाणता राजा पिंपळोली, सायली इलेव्हन, श्री महालक्ष्मी तळवडे आणि तळवडे वाडी. खरं तर तळवडे वाडीची जी आम्हाला साथ लाभली ना ती तेवढीच भारी. शॉट हुक केलाय रोहिदासकडे, चेंडू मिड विकेटला फेक झाली विकेट किपर कडे. सागर चेंडू स्टंप वरती लावणार तोपर्यंत दोन धावा झाल्या. बारा करायच्या होत्या, बारा चेंडू मध्ये स्कोर झाला चार चेंडू मध्ये धावा पाच. आठ चेंडू मध्ये आता सात धावांची गरज आहे. आठ बॉल सात. सामना थोडं का होईना पण काटे की टक्कर आहे. आठ बॉल सात, विकेट पाहिजे टीम सोमजा इलेव्हन सावलेला. शॉट आहे प्रतीकचा, आता ते चेंडू, आता ते चेंडू, एकच धाव मिळेल. आता सात बॉल मध्ये गरज आहे ती सहा धावांची. सात बॉल सहा. हा चेंडू डॉट हवाय अमर धुळ्याकडून, मग मात्र शेवटच्या ओव्हरमध्ये मजा येईल. सेमीफायनलची मॅच, तुल्यबल असे संघ. डॉट बॉल, डॉट बॉल, अपील जोरदार. How's that, how's that, don't be shout. D J D J.
ओमकार धुळे अर्थात दद्दू बॉलिंग मार्क वरती सज्ज. पहिलाच बॉल प्रतीकचा शॉट थेट बॅनर वरती धडकलाय. आता अवघ्या दोन धावांची गरज आहे. धावांची गरज आहे. बघा, जिंकल्यानंतर हस्तांदोलन केल्यानंतर लगेच आपण मैदान सोडायचं ही विनंती असेल आपणास. दोन धावांची गरज आहे. पाच चेंडू दोन धावा. ओमकार धुळे अर्थात दद्दू. व्हाईट बॉल, फक्त एका धावे. फायनल मध्ये जाण्याची मोठी संधी होती, स्कोर तेवढा झाला नाही. आता फक्त एका धावेची गरज आहे. प्रतीक विर्लेने काय बॅटिंग केली. आरोही इलेव्हन वंजारपाडा बी प्लसला जर कोणी टॉप फाईव्ह मध्ये घेऊन गेला असेल तर प्रतीक विर्लेची बॅटिंग. दमदार खेळ त्याचा राहिला. एका धावेची गरज आहे. एक एक घ्यायची आणि इथून मात्र विजयी धाव. संघ जिंकलाय, फायनल मध्ये पोहोचलाय तो मात्र आरोही इलेव्हन वंजारपाडा बी प्लस. अभिनंदन. चला यानंतर सायली कुर्वेन इलेव्हन एस बी सी उमरोली.